निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा. तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट, शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
इंटरनॅशनल जादू स्पर्धेत जादूगार रिया दुसऱ्या वर्षी देखील सर्वप्रथम. संगमनेरची शान आणि जगाच्या नकाशावर आपल्या गावाचं नाव कोरणारी इंटरनॅशनल जादूगार रिया हिने सलग दुसऱ्या वर्षी देखील इंटरनॅशनल जादू स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून देशाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवलाय. भारतभर आपल्या जादूच्या कलेने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारी रिया हिनं जगभरातील प्रेक्षकांची दाद मिळवली आहे. कुमारी रिया भागवत कानवडे, मूळची निमगाव बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. रिया कानवडे ही सध्या 11वीच्या वर्गामध्ये शिकत आहे. ज्ञानेश्वर इंग्लिश स्कूल, निमगाव बुद्रुक येथे तिचं शिक्षण सुरू आहे. दिनांक 6/7/2024 रोजी श्रीलंका देशामध्ये श्रीलंका मॅजिशियन सोसायटीतर्फे घेण्यात आलेल्या सात देशांच्या ज्युनियर कॉम्पिटिशनमध्ये आपल्या संगमनेरची शान असणारी रिया कानवडे प्रथम क्रमांक मिळवला असून कोलंबो येथील झालेल्या इंटरनॅशनल मॅजिक फेस्टिवल 2024मध्ये सात देशांनी भाग घेतला होता. Bharat, Philippines, Japan, Kuwait, Korea, Sri Lanka या देशातील जादूगारांनी भाग घेतला होता. जादूगार रियाने आपल्या कामगिरीतून सर्व स्तरावर श्रीलंकेमध्ये दुसऱ्यांदा संगमनेरचा झेंडा रोवलाय. श्रीलंकेच्या दिलोना सिल्व्हा फाउंडेशन तसेच श्रीलंका मॅजिशियन सोसायटी अध्यक्ष उपाध्यक्ष या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. रियाचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. राजसत्ता न्यूजसाठी काशीनाथ घुले, संगमनेर.
Sir, tell me.
I love magic.
Love magic. I love magic.
Magic.
You like my performance, sir? Please tell me two words about me.
Huh?
Please tell me the two words about me for my performance.
All performance.
You like my performance?
Yeah, all. Card magic, illusion, stage magic, close up, all okay.
Thank you, sir. Thank you so much.
Sakur येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल.
या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल, साकूर. पत्ता: ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.
Okay, tell me, what you like my performance? Yeah.
Yes, the Ria is of course the cute and Sometimes have a little bit, but because now she's young, but a little bit sexy.
Thank you.
<laughs> And <laughs> So the nice for the I just for wondering for the future.
Thank you.
You see the like the lady, then become the lady. Then I think the very wonderful for making magician.
Okay. Sir, thank you so much. Please say once, tell Jai Maharashtra. Say Jai Maharashtra.
Jai Yay!
I love India.
जपानचे
And sir from Korea. So thank you, sir. Thank you so much.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.